जोरदार मताधिक्य मिळतंय, काय पहिली प्रतिक्रिया असणार आहे?
मी माझा अर्ज भरल्याच्या दिवशी सांगितले होतं की ही जी लढाई आहे ती सर्वसामान्य जनतेच्या स्वाभिमानाविरुद्ध प्रस्थापितांची आहे आणि सर्वसामान्य जनतेने जनतेच्या स्वाभिमानाचा विजय हा दणदणीत झालेला आहे आणि लोकांनी मला भरभरून मतदान दिलेलं आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या स्वाभिमानाचा हा विजय झालेला आहे आणि तसंच माझ्या सर्व कार्यकर्त्यांचा हा विजय आहे आणि सगळ्यात मोठा माझ्या नानांच्या पुण्याईचा हा विजय आहे.
हा. हा. हम्म.
येणाऱ्या काळामध्ये जे ज्ञात अज्ञात लोक आहेत त्यांनी मला भरभरून आशीर्वाद माझ्या पाठीमागं माझ्या डोक्यावर ठेवला, त्यांचाही हा विजय आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या पदरामध्ये ही जी विजयाची हे घातलेली आहे ती मी नक्कीच त्यांच्या सोनं केल्याशिवाय शांत बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेला हाताला धरून मी प्रणिता भालके इथं काम करेन.
खर तर तुम्ही प्रचारासाठी अ, अनेक ठिकाणी ब- अनेक गल्लीत जात होता, त्या महिलांचं एक वेगळं प्रेम तुमच्यावर दिसून येत होतं. काय सांगाल, ते मतात रूपांतर झालं म्हणायचं?
शंभर टक्के झालेलं आहे मतात रूपांतर.
हां.
सर्वसामान्य प्रत्येक या तालुक्यातील या शहरातील प्रत्येक महिलेने मला लेक म्हणून त्यांच्या वटीत घेतलं आणि हा त्यांचा विजय आहे.
आली
आली आली.